नमस्कार लवली सोल, मी रजिता आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जे खूप खोल आहे, पण त्याच वेळी ते प्रॅक्टिकल पण आहे. सो Toxic लोकांबरोबर कसं Deal करायचं? पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मन कंट्रोल, एनर्जी प्रोटेक्शन याबद्दल बोललो होतो. आज आपण आत जाऊन थोडं आपण स्पिरिच्युअली, इमोशनली आणि प्रॅक्टिकली स्वतःला सेफ ठेवू शकतो हे पाहणार आहोत. कारण ट्रुथ असं आहे, तुम्ही जग बदलू नाही शकत, पण तुम्ही तुमची प्रतिक्रिया, तुमचं व्हायब्रेशन, तुमचं आत्मबल जरूर बदलू शकता. आज मला तुम्हाला एक कहाणी सांग. एक यंग लेडी होती, ती खूप शांत, खूप प्रेमळ, पण तिच्या आयुष्यात काही लोक होते जे तिच्या शांततेला खायला उठायचे, कधी वर्ड्सने, कधी बिहेवियरने, कधी सायलन्सने, जे की तिला लिटरली ड्रेन करायचे. ती डिफेंड करायची, ती रडायची, प्रूफ करायची, प्रेम मागायची. तिला दुसरं काही खरंच त्यांच्याकडून नको होतं, बट स्टील तेवढंही नसायचं, कारण त्यांना फक्त त्यांची स्वतःचीच पडलेली होती आणि काही फायदा नाही व्हायचा. बिचारी रडायची. एक दिवस तिला तिच्या गुरूंनी सांगितलं, तुझी लढाई बाळा त्यांच्याशी नाहीये, तुझी लढाई तुझ्या स्वतःच्या पीस विरुद्ध आहे. आणि त्या क्षणी तिला रिअलाइज झालं आणि ती शिकली, सायलन्स ही कधी शक्ती असते, बाउंड्रीज कधी प्रेम असते, तर कधी स्वतःवरचं प्रेम असतं. अँड डिटॅचमेंट म्हणजे हार नाही, ते फ्रीडम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच मार्ग समजून घेणार आहोत. So number 1, why toxic people affect us? So toxic लोक आपल्याला मेनली 3 कारणांनी डिस्टर्ब करतात. सो कुठली आहेत ही 3 कारणं? पहिलं म्हणजे व्हॅलिडेशन हॅबिट. आपण आतून अप्रुव्हल शोधत असतो. मला ऍक्सेप्ट करा, मला चुकीचं समजू नका, मला प्रेम द्या. बट रिमेंबर, तुमची व्हॅल्यू कुणाच्या ओपिनियनने ठरत नाही. Number 2, emotional triggers. त्यांचे वागणे आपल्यातील जुने घाव ऍक्टिव्हेट करत राहतात. Rejection, disrespect, betrayal. So remember, यावर फक्त हिलिंग लागतं, Reaction नाही. Number 3, attachment to control. आपण बदलायचा प्रयत्न करतो, तो बदलला तरच मला शांती मिळेल असं नसतं. ते असं असायला पाहिजे की नो, मी बदलले तर मला शांती मिळणार आहे. हे खूप डीप आहे, ह्याची नोट घ्याल please. Now let's talk about Krishna consciousness formula. Number 1, भगवद्गीतेमधून आपण क्लॅरिटी शिकूया. कर्म करा पण मन शांत ठेवा.
Number 2, reaction म्हणजे कमजोरी? Absolutely not. Response म्हणजे ताकद. अवेअरनेस मध्ये राहा, त्यांचं बिहेवियर पहा, अटॅचमेंट न ठेवता. जसे श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात, "Observe the world, don't absorb the world." Number 2, चला तर आपण आता सेल्फ संकल्प करूया. दररोज अफर्मेशन म्हणायचं, मी माझी शांती कोणालाही देणार नाही. I won't give my peace to anyone. आता आपण प्रॅक्टिकल सिस्टम काय इम्प्लिमेंट करायची ते पाहूया. So step 1 is set boundaries. जेव्हा केव्हा टॉक्सिसिटी समोरून येईल तेव्हा यातले काही डायलॉग्स पाठ करून ठेवा. जसं की, आता मला बोलायची इच्छा नाही, मी शांततेत राहणं पसंत करेन. तुमचं मत मी नक्कीच आदराने घेते, पण माझा मार्ग वेगळा आहे. Step 2, limited access. Time, emotions, info सगळं फिल्टर करा, because not everyone deserves your mind space. Step 3, emotional detachment. नेहमी लक्षात ठेवा, attachment hurts, awareness heals. So say internally to yourself that तू तुझ्या जगात, मी माझ्या शांत. अँड प्लीज नोट, हे इंटरनली स्वतःला सांगताना समोरच्याला निगेटिव्हिटी नाही पाठवायची. You have to do this from the acceptance point of view and peace point of view. Step 4, energy shield. इथून पुढे हे मॉर्निंग रिच्युअल करायला सुरुवात करा. गोल्डन लाईट व्हिज्युअलायझेशन करायचं आणि म्हणायचं, माझ्या ऑरामध्ये काहीही निगेटिव्हिटी येऊ शकत नाही. मी रिसेंटली आपली एक मराठी कम्युनिटी चालू केली आहे, आयुष्य जगायचं कसं ही कम्युनिटी, जिथे मी काही मॉर्निंग रिच्युअल्स चालू केले आहेत. आणि let me tell you, त्याच्यामुळे इतका इफेक्ट पडतो ना माइंडवर की you will start seeing miracles in the life. Step 5, self growth focus. त्यांना बदलणं हा लाईफचा अजेंडा नसला पाहिजे. फोकस आपल्यावर हवा आहे. So ask daily, today how can I become 1% calmer, wiser and stronger? Number 1, okay. Now let's talk about few emotional healing tools जे तुम्ही इम्प्लिमेंट करू शकता. जसं की ब्रेथ वर्क आहे, मिरर अफर्मेशन्स आहेत, इनर चाइल्ड हिलिंग आहे, हार्ट चक्रावर काम करणं आहे, होपोनोपोनो ही टेक्निक आहे. आपल्याला आयुष्य जगायचं कसं या कम्युनिटीमध्ये या गोष्टी शिकवल्या जातात.
सो आजच्या ओव्हरऑल व्हिडिओमधून मला तुम्हाला हे सांगायचंय किंवा तुमच्या हे लक्षात तुम्हाला घ्यायचंय की जेव्हा तुम्ही आतून फुलफिल राहायला लागता ना, तेव्हा बाहेरचे लोक तुम्हाला डिस्टर्ब नाही करू शकत. जगात दोनच प्रकारचे लोक असतात, एक जे तुमची एनर्जी फक्त खात राहतात आणि दुसरे म्हणजे ते असे लोक जे तुमची एनर्जी एलिव्हेट करतात. आता तुम्ही कोणाला जवळ ठेवणार हा तुमचा निर्णय. So remember, forgive but don't forget the lesson. Be kind but protect your peace and love yourself first. जर तुम्हाला ही मास्टरी शिकायची असेल, कसं Toxic environment मध्ये सुद्धा शांत राहायचं, स्थितप्रज्ञ राहायचं, कसं शांत राहून स्ट्रॉंग व्हायचं, कसं सेल्फ वर्थ रिबिल्ड करायची आणि स्टील सक्सेस लाईफमध्ये प्रत्येक एरियामध्ये अचीव्ह करायचं, तर तुमच्यासाठी मी एक लाईफ चेंजिंग सेशन तयार केलं आहे, पॉवरफुल सोल नावाचं. लिंक डिस्क्रिप्शनमध्येही दिले आणि माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आत्ताच्या आत्ता क्लिक करा, because you deserve peace, you deserve power. So go and click that and join the session. पुन्हा भेटू नेक्स्ट सेशनमध्ये. बाय.